हरिभक्त पारायण गुरुवारी रामेश्वर महाराज शास्त्री, संस्थापक अध्यक्ष वारकरी प्रबोधन महासमिती यांच्या सकाळी 7:30 ते 8:30 फक्त एक तास कीर्तन आहे. आपण ह्या कार्यक्रमाला हजर राहायचं आहे सकाळच्या पारी. नंतरचा कार्यक्रम आपल्या सर्वांना माहिती आहे कधी चालू होणार, कधी काय होणार, तर सर्वांनी वेळेवर हजर राहायचं. आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्याला कायम सहकार्य करणारे आपल्या सर्वांना माहिती आहे हे काळाचौकी पोलीस स्टेशन हे सर्व अधिकारी आणि आपला प्रत्येक प्रोग्रामला सहकार्य करतात. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत संजय मोहिते साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळाचौकी यांनी आज आपल्या ह्या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल मंडळातर्फे त्यांचे धन्यवाद. बोलले होते मी येऊन जाईन दर्शन करून, बाकी तरी आला लांब आहेत तरी त्यांनी आज वेळ वेळ काढला, या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना परत धन्यवाद. तर मंडळाला भेट दिल्याबद्दल त्यांचा छोटा सन्मान करण्यात येईल, त्यांचा तो स्वीकारावा. तर समितीचे अध्यक्ष हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज शास्त्री त्यांचा सन्मान करतील, त्यांचा तो स्वीकारावा. ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. यापुढेही असं साहेब आपल्याला सहकार्य करतील अशा मी आशा बाळगतो. साहेब उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना परत एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कसं आहे, याचे फार म्हणजे देवाला आपले म्हणजे मंडळाला सहकार्य करणारे किंवा कुठे बी आपल्या कार्यक्रमात राहणारे असे अधिकारी फार कमी असतात, पण साहेबांनी वेळ वेळ काढून आपल्या उपस्थित दाखवली, त्याबद्दल मंडळातर्फे त्यांना परत एकदा धन्यवाद. आमचे हलदार साहेब हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचा छोटा सत्कार होईल. हलदार साहेब एक मिनिट.
तसेच दुसरे एक छोटेसे कार्यक्रम 2-3 सत्कार येतो, ज्यांनी 10 दिवस या कार्यक्रमाची सगळी मेहनत घेतली,
व्हिडिओ चालू ठेवा, त्यांच्यावर फोटो मारा, त्यांचा सत्कार होतो.
प्रत्येक प्रसार केला, सर्वांनी मी सहकार्य केलं, असे आमचे हरिभक्त पारायण पानसरे महाराज आहेत का?
असं इथे फोटो मारा, व्हिडिओ बंद करू नका. इकडे कोपऱ्यावर
हा, पानसरे महाराज या पुढे, त्यांचा सन्मान करतील काळे महाराज.
कोपऱ्यावरून मुलं
या लवकर फटाफट.
त्यांच्यावरच व्हिडिओ धरून चेहरे दिसले पाहिजे, पानसरे दिसतात का? जरा जाऊ ना तिकडे, जरा चेहरे दिसून जरा तेवढं घ्या ना, तेवढा
हा, रवींद्र महाराज चव्हाण, रवींद्र महाराज चव्हाण पुढे या.
भगवान की जय.
डोंगरे महाराज, काटे महाराज, Shreedhar Maharaj Mengane, द्या द्या द्या, तुम्ही नाही कार्यक्रम द्या लगेच उरकायचं फटाफट.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय जय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
काकी गेले 10 दिवस साखी मुंबई पिंजून काढली.
पुंडलिका श्री ज्ञानदेव भगवान की.
ते आमचे डोंगरे महाराज गावभर गावाहून आले प्रचारासाठी. त्यांनी प्रत्येक मंदिराला भेट दिला, प्रत्येक मंदिर दिंडीवाल्यांनी निमंत्रण केलं.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चालू आहे ना व्हिडिओ?
तसेच आज ह्या कार्यक्रम उपस्थित राहिले संजय मोहिते साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळाचौकी, यांनी 2 मिनिटं शुभेच्छा द्यावा जरा. शुभेच्छा फक्त साहेब, शुभेच्छा द्या फक्त.
इथं जमलेले सर्व भाविक भक्तगण यांना माझा नमस्कार. तुम्ही मला आवर्जून इथं बोलवलं त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. इथं जो हा सोहळा केला जातो.
कीर्तन पारायण होतं. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्राला एक मोठी संतांची परंपरा लाभलेली आहे आणि त्या परंपरेतील ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते पिढ्यांना पुढे पुढे चालत चाललेल्या आहेत आणि नवीन पिढीतली मुलंसुद्धा मला इथं दिसतात, मला आश्चर्य वाटतं. हे जे काम पुढं चालू आहे, हे जो भक्तिभाव असेल, श्रद्धा असेल आणि त्या निमित्तानं त्या मार्गाने जे काही लोकप्रबोधन होतंय ही अतिशय चांगली गोष्ट आहे. या सर्व उपक्रमाला मी माझ्या पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
साहेब, तुम्हाला जायचं आहे का? तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला लांब जायचं आहे तुम्ही जाऊ शकता. लांब जायचं तुम्हाला म्हणून.
बरं.
धन्यवाद. धन्यवाद साहेब, असंच आम्हाला सहकार्य करा. पुन्हा तुम्हाला एक बार धन्यवाद. तसेच जे 7-8 दिवस ह्या टाळकऱ्यांची आपल्या मदत केली, आमचे आपले साळुंके महाराज, लोखंडे महाराज, ज्ञानेश्वर महाराज सांगळे, लोखंडे महाराज, पाटेकर महाराज, कुर्दमणी देश मिसाळ, आपले हे आपले पालवे महाराज, चक्कर महाराज, खराडे महाराज, हे सर्व महाराज लोक आणि सर्वात महत्वाचं काम केलं असे आमचे हरिभक्त परायण मगर महाराज. आता तर खरं झालं तिकडं एकूण त्यांनी राजीनामा दिला, सर्व त्यांची संपली पोलीस खात्याची, ते आता राहिला कामोठ्याला येतं, तरी सुद्धा येऊन त्यांनी 10 दिवस सेवा केली, 8 दिवस सर्वात जास्त सेवा त्यांनी केली. ते माईक लावणं, ते सर्व व्यवस्था करणं, तर त्यांचा थोडा सत्कार करण्यात येईल, त्यांचा दोष करा. महाराज उठा, महाराज जरा.
महाराज उठा जरा.
हा,
हा उठा.
गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तसेच चक्कर महाराज तुम्ही इकडे जरा, चक्कर महाराजला विनंती आहे, सर्वांना घेत नारायण टाळ करायला, टाळ करायला, नारायण प्रत्येक टाळ करायला. हा एक मिनिट. अण्णाकडे घाटगे.
आजचे कीर्तनकार आपल्या सर्वांना माहिती आहे की रामनवमी टायमाला त्यांनी आपले ज्ञानेश्वर व्यासपीठ चालवतात. ते कैलासवासी वासुदेव महाराज नारखेडे यांनी आपल्याकडे 40 वर्ष सेवा केली आणि त्यांच्या जागावर त्यांचे शिष्य श्रीमान होते, त्यांनी सुद्धा आपल्या हवासी पारणाचे म्हणजे नेतृत्व केलं. आज कीर्तनाला त्यांनी मानला मान देऊन ते आपल्या हजर राहिले. बाकी जवळ नाही यायचं, त्याला सांगितलं महाराज कार्यक्रम छोटा आहे, ते म्हणले हरकत नाही, मी महाराज छोटंसं म्हणले पण मला यायचं आहे. त्यांनी आपल्याला येऊन ते ज्ञानदान दिलं, मंडळाला सहकार्य केलं. तिच्या त्या उपस्थित सर्वांना पुन्हा धन्यवाद. त्यांचा छोटा सन्मान होईल, त्यांनी करावा. एक मिनिट लवकर द्या, फक्त 2 मिनिटात उरकणार सर्व कार्यक्रम. पुन्हा एकदा सर्व टाळ करायचे, हे आमच्यासारख्या सर्वांच्या नाव घेता येणार नाही. ते एक सर त्या मोबाईल या साईडचे ते कुठे सांगळे, आता नाव घेण्याला टाइम नाही. आता आपला माहिती आहे उद्या त्यांना पुरस्कार मिळणार आहे. आपले मोबाईल मने रवींद्र महाराज लोखंडे, प्रसाद.